नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
नमस्कार. स्वामींनी का घेतले देवीचे रूप?
श्री स्वामी समर्थ. अनेकदा हा प्रश्न विचारला जातो की स्वामींची जे देवी रूपात दाखवलं जातं, देवी रूपातला फोटो आहे, त्यामागचे नक्की काय कारण आहे? स्वामींना या रूपात का दाखवलं जातं? काय गोष्टी आहे म्हणून आपण पण नुसतं गुरु नाही तर गुरु माऊली देखील म्हणतो. तर गुरु माऊली म्हणजे काय? तर माऊली म्हणजे आई. गुरु शिष्यांचं नातं हे आई आणि मुलासारखंच असतं. जेव्हा शिष्य संकटात असतो तेव्हा गुरु ही वेदना शिष्याला होत असतात त्या गुरुलाही होत असतात. म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचं पाहायचं झालं तर जेव्हा भक्त संकटात असतात तेव्हा स्वामी सुद्धा अस्वस्थ असतात आणि ते त्याला अनेक मार्ग सुचवत असतात की या संकटातून तो लवकरात लवकर कसा बरा पडावा, याला कमीत कमी त्रास होऊन कसा तो त्यातून योग्य मार्ग सापडून बाहेर पडावा, यासाठी स्वामी सुद्धा झटत असतात. एकदा स्वामी खूप अस्वस्थ होते. रात्रीची वेळ होती. रात्री तेव्हा बाळप्पा महाराजांनी स्वामींना विचारले, स्वामी काय झालं? इतके उदास का दिसताय? नक्की काय झालंय? तेव्हा स्वामी म्हणाले, माझे भक्त संकटात असताना मी शांत कसा राहू, म्हणून मी अस्वस्थ आहे, असं स्वामी म्हणतात. स्वामी ही म्हणजे आपली आईच आहे, म्हणून हे एक कारण आहे की गुरु हे आपली आईसारखेच असतात. त्यामुळे देखील त्यांचे आईच्या रूपातील देवीचे स्वरूप ही पूजा केली जाते. स्वामी समर्थांना देवी रूपात दाखवल्या जाण्यामागं स्वामींच्या अन्नपूर्ण स्वरूपात प्रकट होण्याची ही एक कथा आहे. जेव्हा भक्तांच्या अन्न धान्याची गरजेची पूर्तता करण्यासाठी स्वामींनी स्वतः अन्नपूर्ण देवीचे रूप धारण केले होते. या प्रसंगाने स्वामीच्या अगाध लीला आणि भक्ती प्रचिती असलेल्या करुणेचे दर्शन घडवले, ज्यामुळे त्यांच्या अन्नपूर्ण स्वरूपाचे पूजन केले जाते. भक्तांच्या अन्नधान्याची कमतरता दूर करण्यासाठी स्वामींनी हे रूप धारण केले होते. अन्न आणि पोषण धारण देवी म्हणून अन्नपूर्ण देवतेला मानले जाते. स्वामींनी स्वतः अन्नपूर्ण देवीचे रूप धारण करून भक्तांच्या गरजा पूर्ण केल्या. ही स्वामींच्या अनेक अद्भुत लीलांपैकी एक आहे, ज्यातून ते आपल्याला आपल्या भक्तांना नेहमी मदत करतात आणि त्यांना एकटे सोडत नाहीत. अन्नपूर्ण स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते, कारण यातून स्वामीची भक्ती असलेली मायाळू वृत्ती आणि त्यांची मदत करण्याची प्रवृत्ती दिसून येते. थोडक्यात स्वामी समर्थ देवी रूपी दाखवले जाणे म्हणजेच त्यांनी भक्तांसाठी अन्नपूर्णचे रूपात प्रकट होऊन त्यांची गरज कशी पूर्ण केली Swami Samarth देवी रूपात दाखवले जाण्यामागे त्यांची आघात लीला, विशेषतः भक्तांसाठी अन्नपूर्ण रूप धारण करण्याची एक कथा आहे, जिथे त्यांनी भक्तांना अन्नाची गरजेपोटी अन्नपूर्ण देवीचे रूप घेतले. हे स्वरूपाचे प्रतीक असून ते भक्तांच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत आहे. स्वामी समर्थ महाराजांची लीला आघात होत्या आणि त्या भक्तांना नेहमी मदत करत एके प्रसंगी भक्तांनी अन्नाची गरज व्यक्त केली होती. त्या भक्तासाठी स्वामींनी अन्नपूर्ण देवीचे रूप धारण केले. या घटनेमुळे स्वामींच्या या अन्नपूर्ण स्वरूपाचे पूजन अनेक ठिकाणी केले जाते. या कथेमुळे स्वामी समर्थ हे केवळ एक व्यक्ती नसून ते एक सर्वशक्ती देवी आहेत आणि ते भक्तांच्या सर्व गरजा पूर्ण करू शकतात हे सिद्ध होते. त्यांच्या सर्वव्यापी स्वरूपाचे प्रतीक आहे आणि ते भक्तांना नेहमीच मदत करण्यास तयार असतात. तुम्हाला याची मोठी कथा, संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला या कथेवर संपूर्ण डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.